Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीतील काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी आज शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास संजय टाउन हॉल परिसरामधून बैलगाडीवर ही रॅली काढण्यात आली.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीतील काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट गोपाल पाडवी यांनी आज शक्ती प्रदर्शनाद्वारे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास संजय टाउन हॉल परिसरातून बैलगाडीवर रॅली काढत त्यांनी सुरुवात केली. यामध्ये मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीतील नेते आणि कार्यकर्त्यांचा सहभाग दिसून आला. त्यासोबत महायुतीतील काही नेते देखील या रॅलीत दिसून आले. त्यामुळे महायुतीचा छुपा पाठिंबा काँग्रेस उमेदवाराला मिळत असल्याचं दिसत आहे. जवळपास 15 ते 20 हजार महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांची उपस्थिती या रॅलीत दिसून आली. रॅलीमध्ये माजी आदिवासी विकास मंत्री के.सी. पाडवी, काँग्रेसचे आमदार शिरीष नाईक, शिवसेनेचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर महाविकास आघाडीतील पदाधिकारी आणि अनेक कार्यकर्ते दिसून आले. यानंतर गावातल्या प्रमुख चौकातून रॅली काढून त्यांनी नंदुरबारकरांना अभिवादन केलं. यावेळी उपस्थितांची गर्दी आणि विश्वास पाहता विजयाचा विश्वास ॲडव्होकेट गोपाल पाडवी यांनी व्यक्त केला. त्यांनी सांगितलं की ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई असून या लढाईत आमचा विजय होणे निश्चित आहे. सामान्य कार्यकर्त्यांचं आम्हाला पाठबळ मिळालेलं असून या पाठबळाच्या जीवावर आम्ही विजय संपादन करू. तसेच यावेळी आमदार शिरीष नाईक यांनी सांगितलं की महायुतीतील घटक पक्ष भाजप उमेदवारांवर नाराज आहेत, त्यामुळे युतीतील काही नेत्यांनी आम्हाला छुपा पाठिंबा दिला आहे. या पाठिंब्याचं आम्ही स्वागत करतो. बाईट ॲडव्होकेट गोपाल पाडवी, काँग्रेस उमेदवार, आमदार शिरीष नाईक.
काँग्रेस पक्ष तर नेहमीपासून जनशक्तीच्याच जोरावरती निवडणूक लढते आणि भाजपने एक नवीन पद्धतीने एक कार्यक्रम केला आहे, ज्याच्यामध्ये आता काँग्रेसचे तर खऱ्या अर्थाने जे अकाउंट आहे ते सील केले गेले, फ्रीज केले गेले आहे. म्हणून आम्ही सांगतो, महाविकास आघाडीची इंडिया अलायन्स हेच सांगताय की ही जनशक्ती वर्सेस धनशक्ती राहणार आहे निवडणूक आणि निश्चितपणे जनशक्ती आमच्या सोबत आहे आणि पाठिंबा आहे.
निवडणुकीत पैशाचा वापर होईल असं वाटतं का आपल्याला, म्हणून सांगतात का?
नाही, ते त्याबद्दल मी काय सांगू शकत नाही का, ते माझ्या विषयच नाही. हे मुद्द्यांवरती निवडणूक होणार हे मला खात्री आहे. त्यासाठी आम्ही ॲक्शन प्लॅन ठरवला आहे. आम्ही लोकांसमोर जातोय ते ॲक्शन प्लॅन घेऊन आणि लोकांकडून उत्तम प्रतिसादही भेटतो आहे. आणि निश्चितपणे काँग्रेस पक्षाचे जे पाच न्याय आहे, पाच पाच न्यायाची जी गॅरंटी आहे ते लोकांपर्यंत पोहोचली आहे आणि उत्तम प्रतिसाद भेटतोय लोकांना. खरं तर लोकांमध्ये जाणं हेच मोठं कार्य असतं आणि अनेक अनेक मुद्दे लोकांकडून समोर आले आहे. काही मुद्दे तर माहितीच होते, पण गावागावीपर्यंत, शेवटच्या गावामध्ये शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून अनेक मुद्दे समोर येतात आणि निश्चितपणे त्यांचे मुद्दे आम्ही अडीअडचणी सगळे सोडवण्याचा प्रयत्न करू, ही आम्हाला खात्री आहे.
मी फॉर्म घेतलाय ह्याच्यापूर्वी मी माझ्या पत्रकार मित्रांना सुद्धा, ज्यांनी प्रश्न विचारले, गौतम दादा तुम्हाला सुद्धा अगोदरच सांगितलं होतं, परंतु आता बातमीचा अनर्थ वेगळा काढला जातो, त्याला मी काय जास्त बोलू शकत नाही.
महायुतीमधील काही घटक पक्षांचा आपला छुपा पाठिंबा आहे, काय म्हणणं?
10 वर्ष झालेले आहे आणि त्या 10 वर्ष खासदारमध्ये त्यांनी फार म्हणजे हुकुमशाही जे बोलायचं राहिलं तर हुकुमशाही सारखं नंदुरबार जिल्ह्यामध्ये रास केलं. त्यामुळे त्यांच्या पक्षातील सुद्धा त्या लोक नाराज असतील आणि असं आतून जर पाठिंबा देत असतील तर सुप्त काय म्हणतो आपण, हा? स्वागतच आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.